नकली गिन्न्या देऊन युवकास 15 लाखांचा गंडा. नागपूर येथील युवकास दिल्या 3 किलो नकली सोन्याच्या गिन्न्या, गुन्हा दाखल. आणखी एकास कमी पैशात सोन्याच्या गिन्न्या घेण्याचा मोह चांगलाच महागात पडला आहे. khamgaon तालुक्यात 3 किलो नकली गिन्न्या देऊन नागपूर येथील एका युवकाची 15 लाखांनी फसवणूक झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. नागपूर येथील मोहम्मद सफीर अहमद अकील अहमद वय वर्षे 37 याने त्याची कार विकण्याबाबत फेसबुकवर पोस्ट टाकली होती. यावरून एका भामट्याने त्याच्याशी संपर्क साधला. दरम्यान यातून त्यांची ओळख झाली. त्यांच्यात व्हॉट्सअपची चॅटिंग देखील सुरू झाली. काही दिवसांनी चॅटिंग करणाऱ्याने मोहम्मद सफीर याला सोन्याच्या गिन्न्यांबाबत विचारणा केली. कमी पैशात जास्त सोनं मिळणार म्हणून मोहम्मद सफीर याला मोह सुटला व तो एके दिवशी khamgaon तालुक्यात आला व त्या व्यक्तीला भेटला. यावेळी त्या व्यक्तीने त्याला 2 गिन्न्या दाखवल्या. मोहम्मद सफीर याने या गिन्न्यांची तपासणी केली असता त्या सोन्याच्या असल्याचे त्याच्या लक्षात आले. यामुळे त्याला विश्वास पटला व तो काही दिवसांनी पैशांची जुळवाजुळव करून 15 लाख रुपये घेऊन खामगावात आला. समोरच्या व्यक्तीने त्याला शिरला नेमाने नजीक बोलावले. त्या ठिकाणी मोहम्मद सफीर याने गिन्न्यांची थैली घेतली असता त्याला शंका आली. त्याने या गिन्न्या खऱ्या आहेत ना असे विचारले असता त्या व्यक्तीने झटापट करून मोहम्मद सफीर याच्या जवळील 15 लाख व एक मोबाईल असलेली बॅग हिसकावून पसार झाला. मोहम्मद याने त्याचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला असता त्याने चाकू दाखवून खुपसून टाकीन अशी धमकी देत तेथून पळून गेला. दरम्यान याबाबत मोहम्मद सफीर याने हिवरखेड पोलीस स्टेशनला तक्रार दिली असून पोलिसांनी या प्रकरणी सदर भामट्याविरुद्ध गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे.